दोन लाखासाठी मुकादम बहीण भावाचं अपहरण, अक्कलकोट दक्षिण पोलिसांचं दुर्लक्ष, आरोपी व्हिडिओ कॉलद्वारे करत आहे सात लाखांची मागणी. सजनू पवार आणि त्यांची बहीण यशोदा काळे हे मुकादमचे काम करत असून कामगार पुरवण्यासाठी कर्नाटकातील अफजलपूर येथील शिवबा हट्टी यांच्याकडून ऊस तोडण्यासाठी कामगार पाठवितो. यासाठी दोन लाख रुपये घेतले, परंतु कामगार न आल्याने ते रक्कम ते देऊ शकले नाहीत. याचा राग मनात धरून शुभा हट्टी व त्याच्या इतर साथीदारांनी मिळून सजनू पवार, यशोदा काळे यांचे घरातून अपहरण केले. फिर्यादी धमाबाई पवार या अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी गेले असता त्यांची तक्रार घेतली नाही. पोलीस अधीक्षकांना भेटल्यानंतर त्यांची तक्रार घेण्यात आली असून अद्याप अपहरण होऊन पाच ते सहा दिवस झाले तरी देखील आरोपी अटक नाहीत. या उलट आरोपी मात्र धमाबाई पवार यांना व्हिडिओ कॉल करून तिचे पती सजनू पवार यास झाडाला साखळीने बांधून ठेवल्याचे दाखवत आहेत. सात लाख रुपये दे, अन्यथा तुझ्या पतीला खलास करून नदीत टाकतो अशी धमकी देत असल्याची माहिती धमाबाई पवार यांनी दिली.
नमस्कार, माझं नाव आहे धमाबाई सजनू पवार. तरी सोमवारी रात्री किती वाजता, दहा वाजता आम्ही जेवण पाणी करून झोपले होते. मग सिद्धनाळचे महाराज शिवाप्पा आट्टे त्यांनी ज- बारा एक वाजता आले होते किंवा दहा किंवा पंधरा माणसं आले होते. येऊन काय केले तर घरात सगळं माणसं घुसले. ते घुसून काय केले ते ते आमच्या मालकाला धरून बाहेर काढले. ती माझ्या ना नणदला पण काढले. ती काढून मग तेव्हा बाहेर घेऊन मग त्या डोळ्यात चटणी घातले. चटणी घालून मग रशीन बांधून पिकअप एक गाडी होतं, मग एक कार गाडी होतं, त्याच्यात घालून रात्रीला सोमवारला घेऊन गेले त्याच्या गावात. मग सकाळी आम्ही उठून मंगळवारी अक्कलकोटला आलो. अक्कलकोट आल्यानंतर स्वामी पी एस साहेब आहे ते त्यांच्याजवळ माझे लेकरं दोघं पायात टाकले. तरी टाकल्यानंतर त्यांनी काय केले, ते धमकी आम्हाला द्यायला आले. ते काय गा कुठं तुमच्या नवऱ्याला घेऊन गेलो, कुठं गांड्यात अं, बंदूक घातले, स- स- ते सगळं तुम्ही लबाड लबाड बोलते ती. आम्ही तुमचं काय तक्रार घेत नाही, जावा तुम्ही कुठलं कागद केलेलं आहे तिकडनं जावा, असं म्हणून आम्हाला पाठवून दिले ते. तसं मग तीन दिवस झाले ते आता आम्ही स पोलीस जवळ जाऊन जाऊन आम्ही यायला आले तरी आमचं कंप्लेंट कोणी घेत नाही. तरी त्यांच्याजवळ अजून लेकरं बी, ते एक बायको माझी नणद जवळ ते एक लेकरं पण आहे, ते लेकराला पण लय खूप त्रास द्यायला आले ती. मग माझ्या मालकाला झाडाखाली बांधून साखळी त्याला पायात हातात पायात बांधून खूप लय मारायला आले ती. मग आमची कोणी इन्क्वायरी करत नाही. मग त्याला काहीतरी झाले, मग अक्कलकोटचे साहेब ते काय ते आमचे गिराप धरत नाही. मग त्याला काय झाल्यानंतर माझ्या लेकराला बी घेऊन आम्ही काय करायचं, आम्ही पण मरून जाणार.
तुमची मागणी काय?
आमची मागणी काय ते सरकारकडच्या आम्हाला काहीतरी मदत करावं.
किती रुपये मागायला?
त्याने आता आम्हाला दोन लाख दिले ते त्याने आता काय म्हणते ते आम्हाला सात लाख पाहिजे. नाही आणून दिलं तरी ते दोघाला मारून नदीमध्ये फेकून टाकणार. दोन दिवसात तुम्हाला आम्ही मदत मागतोय. मग नाही घेऊन आले तर तुमच्या दोघं माणसाला आम्ही मारून फेकून टाकणार. कर्नाटकचे माणसं असं बोलायला आले ते.